आपल्याला आज कर्ता, कर्म आणि क्रियापद कसं ओळखायचं. एखादं वाक्य दिलं जातं आपल्याला आणि त्या वाक्यातलं क्रियापद ओळखायचं असतं, कर्ता ओळखायचं असतं, कर्म ओळखायचं असतं. ते कसं ओळखायचं बघा. अगोदर सर्वात महत्त्वाचं त्या वाक्यामधलं क्रियापद ओळखायचं. आणि ते कसं ओळखायचं तर बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणायचं. म्हणजे ते वाक्य बघा, श्रीरंगने बासरी वाजवली. आता हे वाजवली जर झाकलं आपण, नुसतं असं लिहिलं मी, श्रीरंगने बासरी, वाक्याचा अर्थ पूर्ण होईल का रे बाळांनो? मग अर्थ पूर्ण कोणत्या शब्दामुळे झालं? वाजवली. म्हणजे श्रीरंगने बासरी वाजवली. वाजवली हे काय आहे मग? क्रियापद. क्रियापद ओळखलं आपण अगोदर. पुन्हा आता कर्ता ओळखायचं आपल्याला, तर त्या क्रियापदाला कोण असा जर प्रश्न विचारला आपण, त्या क्रियापदालाच विचारायचं कोण असा प्रश्न विचारल्यावर जो मिळणारा उत्तर असतो तो त्या वाक्याचा कर्ता असतो. आता या वाक्यात बघा, श्रीरंगने बासरी वाजवली. मग याच्यामध्ये मी या क्रियापदाला प्रश्न विचारतो, कोण बासरी वाजवली? उत्तर काय मिळालं? मग श्रीरंगने काय आहे? कर्ता आहे श्रीरंगने. आणि वाजवली काय होतं? क्रियापद. आता मी काय करतो, त्या क्रियापदाला काय असा प्रश्न विचारतो, श्रीरंगने काय वाजवली? उत्तर काय मिळालं तुम्हाला? बासरी. म्हणजे क्रियापदाला काय असा प्रश्न विचारलो तर जो मिळणारा उत्तर असतो ते त्या वाक्याचा कर्म असतो. मग या बासरी हे शब्द, बासरी हा शब्द काय आहे? कर्म आहे वाक्याचा, बासरी. मग या वाक्यामधलं तुम्हाला कळालं, श्रीरंगने कर्ता, बासरी कर्म आणि वाजवली क्रियापद. आता दुसरं वाक्य बघा, राजूने पतंग उडवला. अगोदर क्रियापद ओळखायचं. राजूने पतंग एवढंच वाक्य असतं, तर ते उडवला का उडवला नाही, का घेतला घेतलं, काही वाक्य पूर्ण होतं का अर्थ नाही. मग ही पूर्ण वाक्य उडवला या शब्दामुळे झाला, राजूने पतंग उडवला. मग उडवला काय आहे बाळांनो? उडवला आहे क्रियापद. मग आता या क्रियापदाला प्रश्न विचारा, कोण पतंग उडवला? राजूने. उत्तर मिळालं राजूने. मग राजूने करताय, राजूने हे काय आहे? कर्ता. मग राजूने काय उडवला? पतंग. उत्तर मिळालं पतंग. काय हा प्रश्न विचारला तर जो मिळणारा उत्तर असतो तो कर्म असतो वाक्याचा. मग हे पतंग काय आहे? कर्म. मग आता खाली काही वाक्य दिलेले आहेत, आता मी दोन तुम्हाला सांगतो, बाकीचे तुम्ही सोडून दाखवायचे बाळांनो. आता.